मिरजेतील नागरिकांनी आमदार सुरेश खाडे यांच्या कार्यालयासमोर भारतीय ध्वज गाऊन राष्ट्रगीत गात केला खाडे यांचा निषेध मंत्रिपद न मिळाल्याने म्हातारा डोक्यावर पडला मैनुद्दीन बागवान यांचा टोला काल सांगली येथे माजी मंत्री आणि आमदार सुरेश खाडे यांनी मिरजेची तुलना मिनी पाकिस्तान अशी केल्याने संतप्त मिरजकर नागरिकांनी आज सुरेश खाडे यांच्या कार्यालयासमोर भारतीय ध्वज घेऊन राष्ट्रगीताचा निषेध व्यक्त केला ज्यांनी मिनी पाकिस्तान असे संबोधले तेच मूळचे पाकिस्तानचे असतील म्हणून त्यांच्या तोंडातून पाकिस्तान हे तोंडा उद्गार आले मंत्रीपद न मिळाल्याने म्हातारा डोक्यावर पडलाय असा टोला माझी महापौर मैनुद्दीन बागवान यांनी गुन्हा दाखल करावा आणि कडक कारवाई करावी अन्यथा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे आमदाराने सांगलीमध्ये एक वक्तव्य केलं आणि त्याने सांगितलं का मी मिरज मिरज हे पाकिस्तान आहे आणि पाकिस्तानातून मी चार वेळा निवडून आलोय खर तर ही गोष्ट खऱ्या अर्थानं मिरजेच्या सगळ्या नागरिकांना मग हिंदू असतील मुस्लिम मुस्लिम असतील सगळ्यांना लांछनास्पद असं वाक्य त्यांनी वापरलेलं आहे आणि हा आता मी सगळ्यांच्या समोर माझा एक प्रश्न आहे की हे वाक्य किंवा हे जर एखादं वाक्य आणि शब्द एखाद्या मुसलमानानं वापरलं असतं तर आत्तापर्यंत मिरज दवे महाराष्ट्र पेटला असतं परंतु हा सत्ताधारी आमदार असल्यामुळे याला कुणीही बोला कुणीही चाप लावायला तयार नाही हा राष्ट्रद्रोह करतोय या या निमित्तानं त्याने हे जे बेताल वक्तव्य केलंय आणि त्याच ठिकाणी हे हिंदू राष्ट्र म्हणून लवकरच अस्तित्वात येईल हेही वाल्गना केले म्हणजे तुमचा संविधानावर विश्वास नाही का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि म्हणून शपथ खोट्या कशाला घेत आहे तुम्ही शपथ घेत असताना आमदारकीची आणि मंत्रिपदाची शपथ घेत असताना सांगितलं की मी संविधानाशी आणि कायद्याशी बांधील राहीन आणि मग हे जर असेल आणि संविधानाशी बांधील असाल तर मग हिंदू राष्ट्राची कशी काय मूर्त स्वरूपामध्ये आणि त्याच्यासाठी तुम्ही कष्ट करता असं सांगताय मिरजेच्या असलेल्या बहुसंख्य मुसलमानांना एक लांछनास्पद आपल्याला त्यांना एक अपमानास्पद वागवायचं म्हणून या ठिकाणच्या लोकवस्तीला मिनी पाकिस्तान असं संबोधताय हे खऱ्या अर्थानं मिरजेच्या सगळ्या हिंदू आणि मुस्लिम बांधवांना हे लांछनास्पद आहे आणि ह्यांना लाज वाटेल असे हे है कृत्य यांनी या आमदारांनी केलंय भविष्य काळामध्ये याने आपलं तोंड सांभाळावं आणि तोंड न सांभाळता असं जर बेताल वक्तव्य करत असाल तर भविष्य काळामध्ये याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल हे लक्षात ठेवा हिंदू राष्ट्राची संकल्पना मिरजेसारख्या धर्मनिरपेक्ष मतदारसंघामध्ये वाल्गना करत आहे हे चांगलं नाही भविष्य काळामध्ये तुम्हाला आणि माहित आहे चार वेळा निवडून आलेत आणि पुढच्या वेळेला हे मतदारसंघ ओपन होणार आहे यांचं काही टिकाव बिकाव लागणार नाही म्हणताना जाता जाता येईल ते तोंडाला येईल ते बरायला लागले पुढच्या वेळेला नंबर नाही पुढच्या वेळेला मतदारसंघ ओपन होणार आहे ओपन झाल्यावर तुम्हाला कुत्रे बी विचारणार नाही आजच सांगा लागलं धन्यवाद चाल <person> सुरेश खाडे यांनी मी पाकिस्तान म्हणून जे उल्लेख केले त्याविषयीचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि सुरेश खाडेंनी जे वक्तव्य केलेलं आहे मला मिरजकर जनतेला प्रश्न उच्चारा गेले वीस वर्ष त्यांना आपूर्ण मिरज शहरातून निवडून देतोय ज्या ज्या लोकांनी मिरज शहरामध्ये जातात हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्माचाही अपमान आहे त्या ज्या ज्या लोकांनी त्याला मतदान केलंय त्यांचाही यावेळी अपमान आहे त्यांनी सांगायचा सा उद्देश एकच आहे की ह्या वेळेला मिरजेमध्ये ह्या विधानसभेमध्ये त्याने अनेक गोष्टीचा वापर केला पैशाचा वापर केला अनेक गोष्टीचा वापर केल्यानंतर सुद्धा मिरज शहरामध्ये त्यांना मिरजेतून मतदान देखील मिळाली नाही म्हणून हा मातार डोकावर पडलं आहे एवढं होऊन सुद्धा फडणी साहेबांनी तिला मंत्रिमंडळात घेतलेलं नाही म्हणून हा म्हातारा डोकावर पडणं वाटेल ते बोलायला लागलंय कारण आता आहे ना एक वेळ सांगितले परमाने गेले वीस वर्ष जनतेने तिला अंगावर घेतलं निवडून दिलं कारण हा मिरजेचा रहिवाशी नाही आहे हा मिर्जेहून मिर्जे होऊन राहिलेला आहे मला पोलीस डिपार्टमेंट खात्याला सांगायचं आहे की हे जा पासपोर्ट आधी ताफसा हे मिरजेचा आहे का हे पाकिस्तानमधून आलेला आहे मला आता शंका आहे की हे भारतातलं नव्हे हेच पाकिस्तानमध्ये आलेलं आहे आणि इथे राहून इथे निवडून आलेले आहे त्यासाठी ती चौकशी करावी आणि त्यांनी जे भाषा आहे डिपार्टमेंट त्याच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करून त्याच्यावर ना कारवाई करावी अन्यथा तीव्र आंदोलन आम्ही यापुढे करू आपल्या मिरज मिरज विधानसभा मतदारसंघाचे मा आमदार आणि माजी पालकमंत्री कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काल एका कार्यक्रमामध्ये मिरज आणि हे मिनी पाकिस्तान असं संबोधलं आणि सांगितलं की मी चार चार वेळा मिनी पाकिस्तानमधून निवडून येतो आता जर हे चार चार वेळा मिनी पाकिस्तानमधून निवडून येत असतील तर पाकिस्तानातल्या राज्यकटानुसार देखील पाकिस्तानचा नागरिक असेल त्यालाच ते तिकीट मिळत असताना निवडण्यात असतो असतात मी ह्यांनी इनडायरेक्टली नागरिक आमदारांनी मान्य केले का की ते पाकिस्तानचे नागरिक आहेत आणि जर तुम्हाला एवढी हाऊस असेल पाकिस्तानचे नागरिक म्हणून जगण्याची तर तुम्ही पाकिस्तानात जाऊन राहाजेत राहण्याचा अधिकार नाहीये कारण तुम्हाला ज्या मिरजेच्या जनतेला निवडून दिले त्या मिरजेच्या तुम्ही सरळ सरळ अपमान केलाय त्यांचं भारतीय नागरिकत्व हो, तुम्ही आणि त्यांना पाकिस्तानी म्हणून प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला इथं मिरजेमध्ये व्यवस्थित राहण्याचा नागरिक म्हणून जगण्याचा धर्मनिरपेक्ष जगण्याचा अधिकार आहे आणि तुम्ही त्याला धर्माच्या चौघ आणचा प्रयत्न करत असाल तर हा नालायकपणा मिरजेत मिर्जेतून घेतला जाणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवावं त्यासाठी आम्ही आज सगळेच नागरिक मिळून या यांच्या ऑफिस समोर उभं आम्ही भारतीय आहोत आणि आम्हाला आमच्या देशामध्ये आमचं राष्ट्रगीत आमचा तिरंगा ध्वज हा किती महत्वाचा हे सांगण्यासाठी आम्ही राष्ट्रगीत म्हणलं तिरंग्याला सोल्यूट केला तिरंगा गीत म्हणलं आणि यांना सांगून दिलं तुम्ही जर याला पाकिस्तान म्हणत असाल तर आणि आमच्या राष्ट्रगीताला जर तुम्ही देशद्रोही म्हणत असाल तर आम्ही आमचं राष्ट्रगीत तुमच्या पाकिस्तानात त्यांनी सांगितलेलं पाकिस्तानामध्ये उभं राहून तुमचा देशद्रोह करायला तयार आहे आणि पहिला देशद्रोह आम्हीच सगळ्यांनी म्हणून केलाय तो राष्ट्रगीत म्हणून केला आहे जर तुम्ही या पुढे अशा काही अशा काही गोष्टी केल्या तुम्हाला आम्हाला पाच वर्ष सहन करायचं गरज पडू नये आम्ही तुम्हाला लवकरच पान उतार करायचा प्रयत्न करू आणि विनाकारण तुम्ही आमच्या मिरजेच्या मतदारसंघामध्ये जातीय ते निर्माण करून तो कुठला रत्नागिरीचा माणूस येतो इथं काहीतरी बडबडत आणि त्याचा तुम्ही पाठिंबा नाही त्याच्यासमोर तुम्ही किती मोठे आहात हे दाखवण्यासाठी उगाच काहीतरी जर परत असाल तर हे चुकीचं आहे आहे लवकरात लवकर थांबवावं आणि माझी पोलीस प्रशासन आणि इथल्या सांगलीतल्या सगळ्याच नागरिकांना अशी नम्र विनंती आहे की तुम्ही सुरेश भाऊ खाडे जे माजी पालकमंत्री आणि कामगार मंत्री होते यांच्यावर युएफीएचा आणि दहशतवादी सॉरी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी जर ती कारवाई होत नसेल तर आम्ही असं समजू की हे प्रशासन हे गृह मंत्रालय हे सरकार हे सगळं सगड़ या सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी आहे आणि ते देखील देशद्रोही आहे तर आम्ही भारतीय आहोत आणि याचा आम्हाला अभिमान आहे त्यांना अभिमान नसेल भाजपवाल्यांना तर आम्हाला नक्कीच अभिमान आहे लवकरात लवकर यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत अन्यथा यांनी सगळ्यांसमोर येऊन भर सभेत पुन्हा देखील सभा घेऊन माफी मागावी एवढीच आमची इच्छा आहे